भंडारा जिल्ह्यात वर्ग तीन, वर्ग चार करिता जिल्ह्यातील दिव्यांग राखीव जागेत अनेकांनी खोटे दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवली आहे. तर काहींनी पदोन्नती, बदलीत सूट मिळावी म्हणून खोटे प्रमाणपत्र सादर केले आहे. याचा खुलासा सामाजिक कार्यकर्ते विजय क्षीरसागर यांनी केला आहे. त्यांना काही अधिकाऱ्यांवर संशय आल्याने आर टी आय लावून जिल्हाधिकारी कार्यालयातून दिव्यांग कोट्यातून लागलेल्यांची यादी मागवली. त्यात त्यांना काही लोकांवर संशय आला. त्या संदर्भात त्या दिव्यांग लोकांची फेरतपासणी कारवाई याची मागणी करण्यात आली आहे.
भंडारा जिल्हा महसूल प्रशासनामधील भंडारा तहसील कार्यालयाअंतर्गत बोगस अपंग असल्याची माहिती असल्याने मी माहिती अधिकार लावला होता. त्या माहिती अधिकारामध्ये मला सहा बोगस अपंग संशयित असल्याचा एक संशय बळावला होता. त्यांच्या प्रमाणपत्रांच्या आधारे मला संशय आला होता. त्या अनुषंगाने मी त्या कागदपत्रांच्या आधारे, त्या पुराव्यांच्या आधारे राज्याचे मुख्य सचिव यांना ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये तक्रार केली होती. लिखित तक्रार रजिस्टर पोस्टने पाठवली होती. त्यानंतर वारंवार मंत्रालयात पालकमंत्र्यांना, विभागीय आयुक्तांना, तसेच जिल्हाधिकारी भंडारा आणि निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे मॅडम यांना वारंवार त्या संदर्भात मागील दीड वर्षापासून सतत पाठपुरावा करत आहे की त्या संशयित बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांनी शासनाची दिशाभूल करून शासनाच्या विविध योजनांचा फायदा घेत आलेले आहेत. आणि सर्वात मोठी आश्चर्याची बाब म्हणजे या संशयित संदेहास्पद कर्मचाऱ्यांनी दोन हजार पंधरापासून हस्तलिखित प्रमाणपत्रांच्या आधारे शासनाची दिशाभूल करून आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे ऑनलाईन कार्ड बनवले नव्हते, U D I D card देखील बनवले नव्हते, अद्ययावत केलेले नव्हते. त्या कारणाने मी तक्रारीमध्ये यांची वैद्यकीय पुनर्तपासणी वैद्यकीय मेडिकल बोर्ड नागपूर यांच्यामार्फत करण्याची व त्यांची यू डी आय डी नवीन अद्ययावत करण्याची मागणी केली होती. परंतु मागील दीड वर्षापासून अनेक पाठपुरावे करून देखील कुठल्याही प्रकारची जिल्हा प्रशासनाने दखल घेतलेली नाही. वार
दोन हजार अठरामध्ये शासनाने ऑनलाईन ओळखपत्र बनवण्याची सक्ती केली होती. तसेच दोन हजार बावीसमध्ये दिव्यांग वैश्विक ओळखपत्र तयार करावा असे सांगितले. पण या बोगस लोकांनी अद्यापही कुठलेही ओळखपत्र बनवलेले नाही. उलट जिल्हा प्रशासनात मागील पंधरा वर्षापासून हस्तलिखित प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय सेवेत कार्यरत आहेत. तर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत अशा लोकांची तपासणी करावी असे पत्र जिल्हा शल्य चिकित्सक यांना मिळालेले आहे.
ती तक्रार झालेली आहे. त्या तक्रारीचे जे डिपार्टमेंटने आम्हाला पाठवलेले आहे, त्यांचे चेकिंग चालू आहे. पूर्वी काय होतं की पूर्वी मॅन्युअली सर्टिफिकेट बनत होते आणि आता यू डी आय डी बनलेलं आहे. त्याचं सॉफ्टवेअर आहे. त्या सॉफ्टवेअरमध्ये जे स्कॅनमध्ये पर्सेंटेज येईल त्याच्या हिशोबाने सर्टिफिकेट बनते. पूर्वी जे मॅन्युअल आहे त्या डिपार्टमेंटवाल्यांनी आमच्याकडे समजा पाठवली, याचं U D I D card बनवून सर्टिफिकेट देण्यात यावे, रिन्युअल करून देण्यात यावे किंवा दुसरी सर्टिफिकेट देण्यात यावे, असं आलं तर आम्ही त्यांना चेक करतो आणि त्यांना चेक करून जेवढे पर्सेंटेज येईल तेवढे पर्सेंटेज आम्ही देतो.
या बोगस अधिकारी कर्मचारी यांना प्रशासनच पांघरून घालत आहे का, असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होत आहे. तर खऱ्या दिव्यांग लोकांवर अन्याय करणाऱ्या लोकांवर फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची गरज निर्माण झालेली आहे. The best thing team Bhandara. मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.